मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. माण खटाव विधानसभेची सुरुवातीला रंगतदार आणि चुरशीची वाटणारी लढत जयकुमार गोरे आणि शेखर गोरे या बडे मिया छोटे मिया जोडीने एकतर्फी विजय खेचून आणत 49,497 इतक्या मताधिक्याने चौथ्यांदा विजयी झाले आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार प्रभाकर घारगे यांना 98,917 मते मिळून पराभूत झालेत. जयकुमार गोरे यांचा विजयी रथ रोखण्यासाठी सनदी अधिकारी प्रभाकर देशमुख, अनिल देसाई, अभयसिंह जगताप यांनी माणमध्ये 2019 प्रमाणे 2024ला आमचं ठरलंय टीमने एकत्र येऊन ताकदीने काम केले. 2019ला 3043 मतांनी निसटता विजय झाल्याने त्यांनी 5 वर्षामध्ये विकास कामाचा डोंगर उभा केला. 2024 मान खटावच्या जनतेची सेवा करण्यासाठी अहोरात्र झटून उरमोडी आणि जेहे कटापूरचं पाणी शेवटच्या गावापर्यंत, शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचवलं. त्यामुळे मान खटावच्या जनतेने विकास कामे केल्याची जाण ठेवून जयकुमार गोरे यांना मोठ्या मताधिक्याने चौथ्यांदा आमदार बनवले. जयकुमार गोरे यांना शासनाची लाडकी बहीण योजना आणि उरमोडी आणि जेहे कटापूरचे पाणी या दोन योजना आणि गेल्या 10 वर्षापासून विरोधात असणारा सख्खा भाऊ शेखर गोरे एकत्र आल्याने आणि कायमचा विरोधात असणारे डॉक्टर दिलीप येळगावकर आणि मार्डीचे डॉक्टर संदीप पोळ यांच्यामुळे मतांचा डोंगर उभा राहिला आणि विक्रमी मताने निवडून येऊन स्वतःचा विक्रम मोडला. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार प्रभाकर घारगे यांना अचानक शेवटच्या टप्प्यामध्ये उमेदवारी मिळाल्यानं त्यांना प्रचारासाठी वेळ मिळाला नाही आणि मतदारांसमोर जाताना विकास कामाचा कोणताही अजेंडा दाखवायला नसल्यानं मतदारांनी कोणत्या मुद्द्यावर मतदान करायचं असा प्रश्न समोर असल्यामुळं आणि जयकुमार गोरे यांच्या विकास कामाचा डोंगर उभा असल्यामुळे प्रभाकर घारगे यांना 88,717 मते मिळून 49,479 मतांनी पराभव पत्करावा लागला. जयकुमार गोरे, शेखर अंकुश गोरे तिन्ही भावांनी अहोरात्र घेतलेल्या कष्टामुळे मान तालुक्यातील मोठ्या ग्रामपंचायतमध्ये मोठे मताधिक्य मिळाले. तर प्रभाकर घारगे यांना माणमधून 10% गावामध्ये मताधिक्य मिळालं, तर खटावमधूनही मोठ्या ग्रामपंचायतमध्ये जयकुमार यांना मताधिक्य मिळालं आहे. त्यामध्ये म्हसवड, दहिवडी, पळशी, मलवडी, गोंदवले, वरकुटे मलवडी, बिदाल, वडूज या मोठ्या गावामध्ये जयकुमार यांना मताधिक्य मिळालं. मान चौफेर न्यूजसाठी प्रतिनिधी उमेश बुधावले, दहिवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.